एकनाथ खडसे यांच्या जळगावमधील घरी चोरी झालेली आहे. जळगावच्या शिवरामनगर येथील घरी रात्री चोरी झाल्याचा प्रकार घडलाय. मुक्ताई नगरमध्ये सध्या ते राहतात आणि त्यामुळे जळगावमधील जे घर होतं त्या घराला कुलूप लावलेलं होतं. काही दिवसांपूर्वी रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावर सुद्धा चोरी झालेली होती. एकनाथ खडसे यांच्या जळगावमधील घरी ही चोरी झालेली आहे आणि police सध्या तपास करताना सुद्धा पाहायला मिळतात. पोलिसांना या तपासामध्ये काय काय सापडतं आणि काही धागेदोरे लागतात का याकडे सुद्धा लक्ष असेल. एकनाथ खडसे यांच्या जळगावमधल्या घरी ही चोरी झाली आहे. मुक्ताईनगरच्या घरामध्ये ते राहतात, मात्र या दुसऱ्या ज्या घरा जे हे दुसरं जे घर होतं त्या घरी रात्री चोरी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून या संदर्भातला तपास सुरू आहे. काही वेळापूर्वी स्वतः एकनाथ खडसे यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न केला तर त्यांनी सुद्धा हीच माहिती दिली आहे की police तपास करत आहेत, मात्र रात्रीच्या वेळी ही चोरी झालेली आहे. आता तपासामध्ये काय समोर येतं याकडे सुद्धा लक्ष असेल. जळगावच्या शिवराम नगर इथल्या घरी रात्री चोरी झाल्याची प्राथमिक माहिती आहे आणि या संदर्भात आणखी तपशील आमचे प्रतिनिधी भूषण आपल्यासोबत आहेत. भूषण, मागच्या काही दिवसांपूर्वी रक्षा खडसेंच्या सुद्धा घरी पेट्रोल पंपावर चोरी झाली होती आणि आता पुन्हा रात्री ही जी चोरी झालेली आहे, पोलिसांकडून तपास कसा सुरू आहे, काही हाती लागलेला आहे का?
निश्चितपणे सध्या एकनाथ खडसे यांच्या jalgaon शहरातील शिवरामनगर येथल्या मुक्ताई या बंगल्यावरती ही रात्री चोरी झालेली आहे. यामध्ये एकनाथ खडसे यांच्या घरातून 68 ग्रॅम सोनं आणि 35 हजारांची रोकड जी आहे ती चोरट्यांनी लांबवलेली आहे. मागच्या महिन्यातच रक्षा खडसे यांच्या muktainagar येथील पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा पडलेला होता. त्या प्रकरणी 3 गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. आता जी रात्री जी खडसेंच्या घरी चोरी झाल्याने एकच खळबळ जी आहे ती jalgaon शहरात उडालेली आहे. मध्यवर्ती ठिकाणी खडसेंचा हा बंगला आहे. सध्या चोरांचा जो शोध आहे तो पोलिसांकडून घेतला जात आहे. रामानंद नगर police स्टेशन आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं एक पथक असे 2 पथक या चोरांच्या शोधासाठी रवाना करण्यात आलेले आहेत. तांत्रिक माहितीचा देखील आधार जो आहे तो police याच्यात घेत आहेत. मात्र या निमित्ताने एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानी सीसीटीव्ही नसल्याची बाब उघड झालेली आहे. एकनाथ खडसे यांच्या बंगल्याच्या परिसरातील सीसीटीव्हीचा आधार जो आहे तो आता पोलिसांकडून घेतला जात आहे. मात्र एकनाथ खडसे यांच्या jalgaon शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बंगल्यात चोरी झाल्याने एकच खळबळ जी आहे ती उडालेली आहे.
अगदी आता पोलिसांकडून जो तपास सुरू आहे त्यामधून काही मिळतं का याकडे सुद्धा लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी भूषण.
ठिकाणी एक चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. त्याचबरोबर नगद कॅश 35,000 रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर घरामध्ये केअरटेकर नाही, त्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे. या ठिकाणाहून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश 35 स्वरूपात 35,000 रुपये कॅश गेलेली आहे.